घरचा ड्रायव्हर चाल, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, गती वाढव. आपलं वासरू कमी पडतोय, वासराला पुढे कर, वासराला पुढे कर. कासरा ओढू नको ड्रायव्हर, बैल सोड पूर्ण, जाऊ दे जोरात. घे बाहेरच्या बैलाला घे, बाहेरच्या बैलाला घे, येऊ दे जोरात, गती वाढव, गती वाढव, गती वाढव. आला का? आला आला. बैल जोरावर आहे पण वासरू कमी पडतोय. तेवीस चौसष्ट. ए सुंदर, अतिशय सुंदर अशी जोडी पळते बघा, दोन्ही सुंदर आहे. जबरदस्त वेगाचा ड्रायव्हर आहे. दुर्दैव झेंडा लागला, शेवटचा झेंडा वसला, सुद्धा मैदान लॉक आहे. ए बुलेट, जबरदस्त अशी सुट्टी झाली आहे. बघूया या ठिकाणी राजूदादा लाल आणि बावड्या, सुंदर सुट्टी आणि घे फिरे. बुलेटची खासियत आहे, झेंड्याला घासून पडताल करतो. अतिशय सुंदर जोडी पळते. एवढ्या जोरात गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. येताना मात्र बांधान बांधान आला. अठरा साठ. ड्रायव्हर काज्या, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. काज्या ड्रायव्हर, यंदा काज्या ड्रायव्हर पण थोडासा थकल्यासारखाच झालाय. बघायला लागेल तुझे त्या काज्याकडे, वाई गेली का काय? काज्या ड्रायव्हर येऊ दे जोरात. किती वेळ आहे? एकवीस ब्याऐंशी. शंकर, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, सुंदर जोडी पळते, झेंड्याकडे जाऊ नको. हो हो, जोडी बाद. शिट्टी वाजली, जोडी सुटली. राजा आणि सर्जा पळतोय, पालनची जोडी आहे. बाबा तटकरे ही जोडी पळवतोय. सुंदर जोडी गेले मैदानाच्या बाहेरून बाहेरून जाते. घे आतमध्ये घे, जागा फिरो, बैलाला जागा फिरो. आला का, आला का? वाढव वाढव वाढव, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. सन्माननीय विलास चव्हाण यांच्याकडून या कार्यक्रमासाठी पाचशे रुपयाची देणगी आलेली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने त्यांचे धन्यवाद. शाहीर शाहीर आणि सुलतान बघा काय जोडी सुंदर अशी पळते, अतिशय देखणी जोडी पळते. भांबेड गावातली जोडी आहे. फिरव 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 फिरव, एवढे जोरात. आला का, आला का? आला आला आला, एवढे जोरात, एवढे जोरात. गावातल्या दोन फुटीच्या गदेचा मान घ्यायचा आहे. ड्रायव्हरचं अभिनंदन आहे, पडला तरी जोडी नाही सोडली. वेळ किती? जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, गती वाढायला पाहिजे. ओंकार घाणेकर पाटणं पळतोय का बैलावर पडतोय? जोडी बाद. सुंदर आणि शाहीरची जोडी आहे. बैल बघा कशी एक रंगी एक शिंगी सुंदर वासर पाहतायत. अतिशय जबरदस्त वेग लागलाय. प्रसाद शिंदेनं आपली किमया साधली आहे. हे पडतानावर बाहेरच्या बैलाला आत घे, बाहेरच्या बैलाला आत घे, वाढव वाढव वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आला का? आला आला आला, अतिशय सुंदर.
किती वेळ आहे?
अरे माना शिटी काय.
वाढव वाढव वाढव, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. अतिशय सुंदर. पुढे फिरो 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 फिरो. अरे पेरला का आला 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 आला. जबरदस्त, अतिशय जबरदस्त, सुंदर. सोळा झिरो. सुंदर अशी सुट्टी झाली. बराच वेळ आला का होईना पण सुट्टी झाली. जाऊ दे पुढे. अरे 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 काय झालं? शिवा कुठे निघाला? जोडी बाद. सुंदर असे गती लागले. बघूया छोट्या जाधव आज या ठिकाणी. जाऊ दे जोरात. सुंदर असा कट मारला आणि आता आला लाडक्या सरकार आला. वाढव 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 वाढव. जबरदस्त. पंधरा सेकंद सत्तावीस पॉईंट. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. काय झालं? बाहेरचा बैल कावरा बावरा का झालाय? गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. फिरो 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 फिरो. आज बाहेरच्या बैलाचा मूड काही दिसत नाही. आता मात्र वाढला, आता वाढला, वाढला, वाढे वाढे वाढे. एवढ्या जोरात, एवढ्या जोरात. अतिशय सुंदर. किती? वीस. सुंदर अशी सुट्टी झाल्या. बघा लाराचा काय वेग लागलाय. अतिशय सुंदर जोडी पाहिजे. घे फिरो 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 फिरो. एवढे जोरात, एवढे जोरात वाढे. आला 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 आला. चोरवडेकरांचा लारा आला. वशाला घेऊन आला. वा, किती वेळ आहे? सतरा झिरो पाच. सुंदर असू द्या. तो देवळाच्या शिरक्यांचा संग्राम. ओ संग्राम डावीकडे पळतोय संग्राम आणि उजवीकडे पण संग्राम आहे. जोडीचा ड्रायव्हर मुन्ना गुरव. घे बारच्या बैलाला आत घे. वाढव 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 वाढव. एवढे जोरात, एवढे जोरात. आला का आला का? देवळातल्या शिरक्यांचा संग्राम पळतोय. जबरदस्त. सतरा पंच्याऐंशी. ओ गब्बर, चालला रे जोरात. वाढव वाढव ठाकूरला वाढव. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. अतिशय सुंदर सुट्टी झाली आज मात्र जोडीची. साहिल बडे शेमावडेवाला. घे गब्बर लाल, घे गब्बर लाल, घे. आला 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 गब्बर आणि ठाकूरचा साज आला. निलेश नागवेकर वाडा विसराड. किती वेळ आहे? सतरा सत्तेचाळीस. ओ छम्या, काय झालं? अरे अरे वाकडे तिकडे का जातात, वाकडे तिकडे का जातात? चल जाऊ दे, सरळ कर, सरळ कर. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. प्रसाद शिंदे प्रयत्न पुरेपूर करतोय. जबरदस्त प्रयत्न ड्रायव्हरचा आहे. बैल मात्र साथ देत नाही. चल वाढव वाढव वाढव.
येऊ दे जोरात. तेवीस पंचेचाळीस. ओ नंदू, जाऊ दे जोरात, बाहेरच्या बैलाला वाढवायला लागणार आहे. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. ओंकार घाणेकरनं बहुतेक झेंडा वटवायचं ठरवलंय. झेंडा वटला आणि आता वाढे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. सुंदर अशी जोडी गेली होती, परतान झालं आणि नंद्या आला. वा सुंदर. एकवीस झिरो तीन का बरोबर आहे. ओ पप्या, डावीकडे पळतोय पप्या, उजवीकडे पळतोय निशान. जोडीचा ड्रायव्हर साहिल चालके. हे निशानला आत घे, निशानला आत घे. पिलणकरांचा घरचा साथ पळतोय. सुंदर अशी जोडी पळतोय बघा साहिल चालके. एक जबरदस्त असा वेगाचा ड्रायव्हर आहे, अतिशय जबरदस्त सुंदर. अठरा सेकंद तीस पॉईंट. देवागुराव सुंदर अशी जोडीची सुट्टी झाली बघा. अतिशय जबरदस्त जोडी पळतोय. डावीकडे पळतोय चार्जर, उजवीकडे पळतोय बावऱ्या. जोडीचा ड्रायव्हर देवा गुरव फिरो. चल वाडे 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 वाडे, येऊ जोरात, येऊ जोरात. आला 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 बावऱ्या. जबरदस्त. किती वेळ आहे? सतरा चौपन्न. जबरदस्त जोडी आहे. आतला बैल वाढव, आतला बैल वाढव, वाढव, वाढव. ड्रायव्हर सुद्धा कसलेला ड्रायव्हर दिसतोय. फिरो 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 फिरो, घे परतान. येऊ दे जोरात. आला काय, आला काय, आला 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 आला. वाढव गती, वाढव गती, वाढव गती, वाढव. येऊ दे जोरात. सुंदर. किती वेळ आहे जरा सांगा.